आता माझी मम्मी दुकानातून आलेली आहे.
हाय गाईज, मी अश्विनी. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चला आता आपण बनवूया फोडणीचं वरण, म्हणजे पालकचं वरण. चला आता मी बनवणार आहे पालकचं वरण. ते बघा, पालक चिरून झाली आहे, टमाटे चिरले आहे, मिरचीचे 2 तुकडे केले आहे फक्त. कुकरमध्ये पाणी टाकलं आहे, डाळ धुतलेली आहे. आता चला आपण कुकर लावूया. कुकरवर गॅसवर कुकर चढवलेला आहे. चला आता आपण त्याला सिट्या होऊ द्या, तोपर्यंत आपण बाकीचं काम करून घेऊया. जसं काय म्हणते, लसण कांदा वगैरे चिरून घेऊया, म्हणजे डाळ फोडणी द्यायची तयारी करूया. चला आपण लसण काढून घेऊया. डाळ फोडणी मारायची तयारी करत आहे मी आता. कमेंट करून सांगा की म्हणजे पालकाच्या वरणाला तुम्ही काय म्हणतात, फोडणीचं वरण, पालक वरण काय म्हणतात, कमेंट करून सांगा. लसण मिक्सरमध्ये वगैरे बारीक करायचं नाही. मी मिरच्या आधीच टाकल्या आहे डाळ शिजतानीच कुकरमध्ये, म्हणजे डब्यात लावलं आहे. लसण जे आहे आपण फक्त चेंदून टाकायचं आहे, त्याची टेस्ट वेगळीच लागते तशी. हे आपण साफ करून घेऊया. त्यानंतर कांदे वगैरे करून घेऊया साफ. बघा कांद्याचे चिलटे काढून घेऊया नाही का. कांदा पण चिरून घेऊया आपण. पालकाच्या वरणाला कसं थोडे कांदे जास्त असले तर त्याची टेस्ट वेगळीच लागते. कांदा पण मी धुवून घेतला आहे, कारण की आजकालच्या कांद्याला का का डिकून राहते, काळं काळं डिकून राहते सगळं कांद्याला. मी कांदा पण धुवून घेतला आहे. चला आपण कांदे पण बारीक चिरून घेऊया. चला आता लसण बारीक करून घेऊया आपण. हे बघा, लसण पण बारीक करून घेऊ. मला याने इझी वाटते. ते खलबत्त्यात हे करायला गेलं का ते इकडे उसळून जाते, तिकडे उसळून जाते. त्याच्यापेक्षा हे छान आहे. थोडं प्रेस केलं का ते बरोबर बारीक होऊन जाते. झालं माझं लसण पण झालं आहे. आता टमाटे पण धुवून घेऊया. टमाटे पण बारीक चिरून घेऊया. हे जे राहते हे काढून घेऊ आपण. मी आधी एक टमाटर टाकला आहे. चला, झालं आपलं चिरून सगळं. आता आपण वरण म्हणजे डाळीला फ्राय करू. चला आपण गॅस चालू करूया. गॅस चालू झालेला आहे. आता टाकूया तेल. तेल टाकलाय 2 चम्मच. तेल गरम झालेलं आहे बघा. तेल गरम झाल्यानंतर टाकूया आपण मोहरी. हे बघा तेल गरम झालेलं आहे. आता टाकूया मोहरी. बघा मोहरी टाकत आहे मी. मोहरी फुटायला लागल्यानंतर जिरे टाकूया. मोहरी फुटायला लागली आहे. आता टाकूया जिरं. जिरं टाकलाय.
आता कांदे टाकूया. कांदे त्यानंतर टाकूया लसण, बारीक कुटलेलं लसण. आता टाकूया तिखट. आधी मी मिरची टाकली आहे, मिरची टाकली आहे म्हणून मी आता तिखट जास्त नाही टाकणार आहे, कमी तिखट टाकणार आहे, छोट्या चमचने टाकणार आहे. आणि हळद पण थोडीच, मीठ पण टाकून देऊया. छान फिरवून घेऊ. आता टाकूया टमाटे. टमाटे चांगले शिजले पाहिजे म्हणून थोडं झाकून ठेवूया. चला टमाटे शिजले की नाही बघून घेऊया. झाला मसाला तयार. आता टाकूया आपण याच्यामध्ये पालक डाळ.
I for H.
चला डाळीला आपण झाकून ठेवूया थोडं 5-10 मिनिट. चला आपली डाळ तयार झाली असेल, आपण बघून घेऊया. हे बघा उकळी आली आहे. मग त्यात टाकूया सांबार, कोथिंबीर टाकून देऊया. बघा आपलं सांबार तयार, म्हणजे पालकाचं वरण तयार. हे बघा आपली डाळ तयार.